हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या स्वप्नातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स. नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
येत्या 13 मेला आपण सगळेजण कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून अहिल्यानगरमध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे आणि बीडमध्ये आमच्या नेत्या माननीय पंकजा ताईंना दोन्ही ठिकाणी आपण कमळ दाबून आम्हाला दोघांनाही संसदेत पाठवून पंकजाताईंनी मी या दोन्ही भागाचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या मोठ्या भगिनीबरोबर हा छोटा भाऊ तितक्याच ताकदीने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडल्याशिवाय थांबणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.